नमस्कार मित्रांनो, एका मतदान केंद्रावर केवळ 1500 मतदार मतदान करणार आहे. जास्त मतदार संख्येच्या केंद्राची विभागणी होणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निकषानुसार एका मतदान केंद्रावर 1500 पर्यंत मतदार ठेवण्यात येणार असून या निकषानुसार जास्त मतदारसंख्या असलेल्या मतदान केंद्राची विभागणी करून नवीन मतदान केंद्र तयार केली जाणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा बदल केला जाणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या नामनिर्देशानुसार मतदार याद्याचे विशेष संक्षिप्त पुनर्परीक्षण 2024 राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत मतदान केंद्रामध्ये सुसूत्रीकरण करण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीत भारत निवडणूक आयोगाच्या सूचना तसेच राजकीय पक्षाकडून प्राप्त सूचना विचारात घेऊन मतदान केंद्राच्या सुसूत्रीकरणाच्या संदर्भात विविध सूचना जिल्हाधिकारी व तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांना देण्यात आल्या आहेत. या बैठकीत भारत निवडणूक आयोगाच्या निकषानुसार एका मतदान केंद्रावर 1500पर्यंत मतदार ठेवण्याबाबत सूचना असल्याने जास्त मतदार असलेल्या मतदान केंद्राची विभागणी करून नवीन मतदान केंद्र तयार करावे. नवीन मतदान केंद्र त्याच इमारतीमध्ये असणे आवश्यक आहे. ज्या इमारतीमध्ये एकापेक्षा जास्त मतदान केंद्रे असतील अशा मतदान केंद्राची संबंधित मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात असमान असेल. अशा प्रकरणी वाढीव मतदार असलेल्या मतदान केंद्राचे वाढीव मतदार स्थलांतरित करताना विशेष दक्षता घेण्यात येणार आहे. तेथे नवीन मतदान केंद्र तयार करावे किंवा वाढीव मतदान त्याच इमारतीतील अन्य केंद्रामध्ये स्थलांतरित करावे, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. वाढीव मतदार दुसऱ्या इमारतीतील कोणत्याही मतदान केंद्रास जोडू नये. तसेच असे स्थलांतर करताना सर्वसाधारण वस्ती मोहल्लामधील मतदार एकत्र राहतील, तसेच कुटुंब विभागातले जाणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. भौगोलिक सहगलता कायम राहील याचीही दक्षता घ्यावी, असे सांगण्यात आले आहे. विविध सूचना विचारात घेऊन तयार केलेल्या प्रस्ताव अनुषंगाने मतदान नोंदणी अधिकारी यांच्या स्तरावर राजकीय पक्षाची बैठक तात्काळ घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून आवश्यकतेनुसार प्रस्ताव तयार करावेत, सुधारावेत, अशा सूचना यावेळी देण्यात आलेल्या आहे. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयातील अवर सचिव प्रशांत नवले यांनी हे प्रसिद्धीवर दिलेल्या पत्रकाद्वारे कळविले. त्यामुळे तुम्ही मतदान केंद्रावरती जात असाल तर तुम्हाला तुमच्या गावनिहाय किंवा मोहल्ला या 1500 लोकसंख्या असेल गावाची तर तिथं तुम्हाला एकच बूथ असेल. जर तुमचं गाव 1500पेक्षा जास्त लोकसंख्येचं असेल तर तिथं दोन बूथ असेल किंवा 3000 लोकसंख्या असेल तर दोन बूथ असेल, 4.5 असेल तर तीन बूथ असेल, अशी विभागणी करण्यात आलेली आहे.